श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 25 जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि 22 ऑगस्टला श्रावण महिना हा संपणार आहे. श्रावण हा महिना अतिशय पवित्र आणि शुभ महिना मानला जातो. या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये भगवान महादेवांची उपासना केली जाते. हा संपूर्ण महिना भगवान महादेवांना समर्पित आहे. या महिन्यामध्ये भगवान महादेव आपल्या सासरी येतात, म्हणजेच ते पृथ्वीवरती भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी येत असतात आणि म्हणून या महिन्यात महादेवांची आपण जी काही उपासना करतो, व्रत करतो किंवा जे काही उपाय आपण करत असतो तर त्याचा आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असते. म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी अशी एक सेवा सांगणार आहे. आपल्याला आपल्या घरच्या घरीच कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरायची असते. यामुळे सोन्याचे दिवस सुरू होतील. त्याचबरोबर ओटी ही कधी भरावी, कोणत्या वेळेमध्ये भरावी, ओटीमध्ये ही एक वस्तू जी आहे तर ती असायलाच हवी, ओटी ही का भरली जाते याबद्दलची संपूर्ण माहिती, त्याचबरोबर गर्भवती गरोदर महिलांनी ओटी भरावी का याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ओटीबद्दलची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये आपल्या कुलदेवीचं नाव लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून कुलदेवीची आपल्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. श्रावण महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची ओटी का भरली जाते? आपली कुलदेवी म्हणजेच कोण, तर आपल्या माता पार्वतीचंच एक स्वरूप असतं. या संपूर्ण भारताची कुलदेवी असते ती म्हणजे तुळजाभवानी माता. त्याचबरोबर तुमची कोणतीही कुलदेवी असेल तर तिची या महिन्यामध्ये आपल्याकडनं ओटी ही भरलीच गेली पाहिजे. कारण का, ज्या प्रकारे हा महिना भगवान शिवशंकरांना समर्पित असतो त्याच पद्धतीने हा महिना शिवपरिवाराला देखील समर्पित केलेला असतो. माता पार्वती आणि भगवान शिवशंकर हे एक आहेत, त्यामुळे त्यांची सेपरेट सेपरेट पूजा जी आहे तर ती केली जात नाही. त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये ज्या पद्धतीने आपण भगवान शिवशंकरांची उपासना करतो त्याच पद्धतीने आपल्या माता पार्वतीची म्हणजेच आपल्या कुलदेवीची सुद्धा आपल्याला उपासना करायची असते, तिची आपल्याला ओटी जी आहे तर ती भरायची असते. भगवान शिवशंकरांबरोबरच ज्यावेळेस आपण देवी पार्वतीची म्हणजेच आपल्या कुलदेवीची उपासना करतो या श्रावण महिन्यामध्ये, त्यावेळेस महादेव आणि पार्वती दोघांचाही आशीर्वाद आपल्या घराला प्राप्त होत असतो. त्यामुळेच या महिन्यामध्ये आपल्याला हा जो उपाय आहे किंवा याला आपण एक सेवा देखील म्हणू शकतो, तर ही सेवा जी आहे तर ती आपल्याला करायची असते. आता आपल्याला ही सेवा कशा पद्धतीने करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. नेमकं घरच्या घरी कोणत्या पद्धतीने आपण ओटी भरावी हेही आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. आपली कुलदेवी ही आपल्या कुळाचं रक्षण करण्याचं काम करत असते.
त्यामुळे या महिन्यामध्ये कुलदेवीची सेवा ही आपल्याकडनं झालीच पाहिजे. त्यामध्ये तुम्हाला काय करायचं असतं तर कुलदेवीचा कुलाचार आपल्याला करायचा असतो. तुम्हाला काहीच करणं शक्य होत नसेल तर तुम्ही घरच्या घरी हा जो उपाय आहे तर तो करू शकता. तुम्ही कुलदेवीच्या टाकावरती कुंकुमार्चन करू शकता किंवा दुर्गा सप्तशती ग्रंथाचं जे पठण आहे तर ते एक तरी पाठ या श्रावण महिन्यामध्ये आपल्याकडनं झालाच पाहिजे. दुर्गा सप्तशती ग्रंथाचं जर पठण आपल्या घरामध्ये झालं तर यामुळे कितीही वाईट शक्ती जर आपल्या घरामध्ये असेल तर त्या सर्व दूर करण्याचं काम हे देवी पार्वती करत असते आणि महादेवांची कृपा ही आपल्या घरावरती अखंड होत असते. आता कुलदेवीची ओटी भरल्यामुळे काय होईल तर बघा, एखादं असं घर तुम्ही बघता ज्या घरामध्ये कुलदेवीचं नावसुद्धा त्यांना माहीत नसतं, पण ही खूप मोठी चूक आहे. आपण खूप उपाय करतो, सेवा करतो, कष्ट करतो, त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. कारण का? कारण ह्याच चुका आपल्याकडनं होता. कुलदेवी कोणती आहे तिच्या मंत्रांचं पठण रोज आपल्या घरामध्ये होत नाही, तिची सेवा आपल्याकडनं होत नाही, त्यामुळेच हे सर्व दोष जे आहेत तर ते आपल्या घराला लागतात आणि शेवटी कितीही कष्ट करा कधीच कोणत्याच कामामध्ये आपल्याला यश जे आहे तर ते मिळत नाही. त्यामुळेच आपल्याला हे उपाय ह्या ज्या काही पवित्र तिथी असतात त्या पवित्र तिथींवरती करायचे असतात, जेणेकरून आपल्या मुलाबाळांचं, आपल्या घराचं, आपल्या कुटुंबाचं, आपली कुलदेवी जी आहे तर ती रक्षण करेल. कधीच कोणत्याच पद्धतीचे वाईट संकट, वाईट दोष जे आहेत तर ते आपल्या घराला लागणार नाही आणि घरातील सर्व ज्या काही वाईट शक्ती आहेत तर त्या पूर्णपणे दूर होतील. देवी पार्वती म्हणजेच आपली कुलदेवी ही कोणाचं स्वरूप आहे? देवी लक्ष्मीचंच एक स्वरूप मानलं जातं. यामुळे घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते. सर्व जे काही राक्षस आहेत तर त्या राक्षसांचा वध कोणी केलेला आहे तर ते देवी पार्वतीनेच केलेला आहे. त्यामुळेच देवी पार्वतीची आपल्या घरावरती अखंड कृपा होण्यासाठीच ह्या गोष्टी करणं खूप महत्त्वाचं आहे. यासाठी तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये तुम्ही कधीही हा उपाय करू शकता, पण जर तुम्हाला शक्य झालं तर श्रावण महिन्यातील मंगळवार किंवा श्रावण महिन्यातील शुक्रवार जो असतो तर तो आपल्या कुलदेवीसाठी समर्पित केलेला असतो. या महिन्यामध्ये मंगळवारी बघा मंगळागौरीचं व्रत देखील अनेक ठिकाणी केलं जातं किंवा श्रावण मंगळवारचे उपवास देखील अनेक ठिकाणी केले जातात. पण तुम्ही जर या महिन्यात काहीच केलेलं नसेल आपल्या कुलदेवीची सेवा तर फक्त ही एक सेवा करून बघा, सोन्याचे दिवस तुम्हाला सुरू होतील. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, घरातील पैशांच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्यासुद्धा दूर होतील. जर घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही हे लक्षात ठेवा. त्यानंतर हा उपाय जर गर्भवती गरोदर महिलांना जर करायचं असेल, त्यांना जर घरामध्ये कुलदेवीची ओटी भरायची असेल तर ती कशी भरावी ते सुद्धा या आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. ज्या दिवशी तुम्ही कुलदेवीची ओटी भरणार आहात ना, तर त्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि गंगाजल टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. आपली रोजची जी काही देवपूजा असते ना, तर ती तुम्हाला करून घ्यायची आहे. जर तुम्हाला तुमच्या कुलदेवीच्या मूळस्थानी जाऊन जर ही ओटी भरणं शक्य असेल तर आवर्जून भरा, पण जर नसेल भरणं शक्य तर मग तुम्ही श्रावण महिन्यामध्ये घरच्या घरीच आपल्या कुलदेवीचा टाक असतो, फोटो असते, मूर्ती असते, तर त्याच्यासमोर तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर कुलदेवीचा टाक असेल, फोटो असेल तर तो तुम्हाला एका तामणामध्ये घ्यायचा आहे. फोटो असेल तर तो स्वच्छ धुवून घ्या, पुसून घ्या आणि एक पाट ठेवायचा आहे. त्या पाटावरती तुम्हाला एक लाल कलरचा कपडा ठेवायचा आहे. त्या कपड्यावरती तुम्हाला देवीचा फोटो ठेवायचा आहे. मूर्ती असेल तर ती तामणामध्ये घ्या, त्यावरती तुम्हाला पंचामृताने अभिषेक करायचा आहे. तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल तर त्या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. 11 वेळेस 21 वेळेस तुम्हाला पंचामृताने परत शुद्ध पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. फोटोला, मूर्तीला व्यवस्थित स्वच्छ पुसून त्या पाटावरती ठेवायचं आहे. देवीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. तुमच्याकडे एखादा छानसा दागिना असेल तर तो दागिना तुम्ही देवीच्या फोटोला अर्पण करू शकता. फुलं अर्पण करा, फुलांची माळ अर्पण करू शकता. त्याचबरोबर नैवेद्यामध्ये तुम्ही खिरीचा नैवेद्य अर्पण करा. नाहीच तुम्हाला खीर करणं शक्य तर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा गुळ फुटाण्याचा नैवेद्य किंवा मग तुम्ही साधं साखर जरी ठेवली तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला ही ओटी जी आहे तर ती देवीची भरायची आहे. देवीची ओटी भरण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला ओटी ही खणा नारळाने भरायची असते, हे नेहमी लक्षात ठेवा. घरामध्ये वापरलेली साडी किंवा वापरलेला ब्लाऊजचा पीस असतो तर तो चुकूनही तुम्हाला इथे घ्यायचा नाही. खणाची साडी असेल तुम्हाला शक्य विकत घेणं तर ती तुम्हाला विकत आणायची आहे, पण नाहीच तुम्हाला शक्य खणाची साडी घेणं तर साधा खणाचा ब्लाऊज जो असतो तर तो ब्लाऊज पीस तुम्ही विकत आणा किंवा तुमच्याकडे घरामध्ये असेल ऑलरेडी तुम्ही तो वापरलेला नसेल तर तो खणाचा ब्लाऊज पीस जो आहे तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ती साडी ठेवायची आहे किंवा ब्लाऊज पीस घेतलेला असेल तर तो ठेवायचा आहे. त्यावरती अखंड अक्षदा, कुठेही तुटलेल्या फुटलेले तांदूळ नको, अखंड अक्षदा तुम्हाला ठेवायची आहे. आणि जी एक वस्तू तुम्हाला ओटीमध्ये ठेवायची असते ते म्हणजे नारळ. आपण नेहमी देवीची ओटी ही खणा नारळाने भरत असतो, त्यामुळे अखंड पाण्यावाला नारळ जो असतो तर तो तुम्हाला ठेवायचा आहे. त्यामध्ये पाणीसुद्धा असावं हे लक्षात ठेवा. नारळ हे विकत आणायचं आहे. घरामध्ये तुम्हाला आलेलं, कोणी दिलेलं किंवा पूजेमध्ये वापरलेलं नारळ चुकूनही घ्यायचं नाही, तर एखादा छान नारळ तुम्ही विकत आणा, ते तुम्हाला त्यावरती ठेवायचं आहे. त्याचबरोबर बदाम, खारीक, त्याचबरोबर हळकुंड, सुपारी हे 5 वस्तू ज्या आहेत तर त्या त्याच्यासोबत तुम्हाला ठेवायच्या आहे.
खोबऱ्याचा छोटासा तुकडा तुम्हाला त्याच्यासोबत ठेवायचा आहे. आणि ज्या काही तुमच्याकडे शृंगाराच्या साहित्य असेल, आपल्याकडे 16 शृंगार वापरले जातात बघा, त्यामध्ये तुम्ही बांगडी असेल, त्याचबरोबर गळ्यातले असेल, पायातले असेल, गजरा असेल एखादा छानसा तर तो, आणि त्याचबरोबर हळदी कुंकू एखाद्या पुडीमध्ये बांधून तुम्हाला हळदी कुंकू त्याच्यासोबत ठेवायचं आहे. 16 शृंगार जे काही तुम्हाला ठेवता येईल ते ठेवा. नसेल 16 शृंगार ठेवणं शक्य तर फक्त हिरव्या बांगड्या किंवा जे काही 16 शृंगाराचं जे काही साहित्य तुमच्याकडे असेल त्यातलं काही ठेवलं तरीही चालेल, जे नसेल ते तुम्ही स्किप करू शकता. अशा पद्धतीने आता आपली ही ओटी जी आहे तर ती तयार झालेली आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर ही ओटी तुमच्या कुलदेवीच्या टाकासमोर किंवा फोटोसमोर तुम्ही बसलेले आहेत तर तिथे तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचे आहे. डोळे बंद करायचे आहे, तुमच्या कुलदेवीचा मूर्ती किंवा फोटो तुमच्या समोर आणायचा आहे आणि मनातल्या मनात तुम्हाला तुमच्या कुलदेवीच्या मंत्रांचा पठण करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ही ओटी जी आहे तर ती तुमच्या छातीला लावायची आहे. आता जर तुम्हाला मंत्र माहीत नसेल तर मग तुम्ही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्च या मंत्राचं पठण करायचं आहे आणि कुलदेवीला म्हणायचं आहे की या श्रावण महिन्यामध्ये मी तुझी ओटी भरत आहे आणि ही ओटी भरत असताना माझ्याकडनं जर काही चूक भूक झाली तर तुझी मुलगी समजून मला क्षमा कर. आणि ही ओटी तुम्हाला देवीच्या टाका म्हणजेच डोक्याकडनं पायाकडे 3 वेळेस खाली उतरवायची आहे आणि ठेवायची आहे. 3 वेळेस उतरवायची ठेवायची. अशा पद्धतीने तुम्हाला ही ओटी देवीच्या पुढे ठेवायची आहे आणि देवीला नमस्कार करायचा आहे. तू नेहमी माझ्या कुळाचं रक्षण कर, माझ्या घराची, माझ्या पतीची, मुलाबाळांचं रक्षण कर, त्यांच्यावरती कोणतंही संकट विघ्न येऊन देऊ नको, अशी आपल्याला देवीला प्रार्थना करायची आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला ही ओटी जी आहे तर देवीची भरायची आहे. देवीसमोर ही ओटी ठेवली की तुम्हाला एक 5 ते 10 मिनटं किंवा दिवसभर ठेवा, काहीच अडचण नाही. तुम्हाला वाटेल तोपर्यंत ती ओटी तुम्ही एक दिवसभर ठेवू शकतात. नंतर ही ओटी तुम्हाला उचलायची आहे आणि तुमच्या आजूबाजूला घराच्या बाहेर किंवा घरामध्ये एखादी जर स्त्री असेल जी सौभाग्यवती स्त्री आहे तर तिला तुम्हाला ही ओटी जी आहे तर ती दान करायची आहे. नाहीच तुम्हाला दान करणं शक्य तर तुम्ही घरामध्ये सुद्धा हे जे साहित्य आहे तर ते वापरू शकता, काहीच अडचण नाही. नारळ जर तुम्ही वापरणार असाल घरामध्ये तर त्याचा काहीतरी गोड पदार्थ करून तो घरामध्ये तुम्ही खाऊ शकता. आणि अशा पद्धतीने तुम्हाला कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरायची आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही ओटी भरली तर देवीचे अखंड कृपा, अखंड आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल. आपल्या कुळावरती कधीच कोणत्याच पद्धतीचं वाईट संकट जे आहे तर ते येणार नाही. आणि तिथे बसूनच तुम्हाला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्च या मंत्राचा पठण करायचा आहे. नक्की ही जी सेवा आहे तर ती श्रावण महिन्यामध्ये एकदा तरी तुमच्याकडनं घडलीच पाहिजे. आणि शक्य असेल तर दुर्गा सप्तशती ग्रंथाचं सुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. गर्भवती गरोदर महिलांनी जर तुम्हाला ओटी भरायचीच असेल तर तुम्ही फक्त नारळ न घेता बाकीचे सर्व साहित्य घ्या आणि अशाच पद्धतीने ओटी भरा, नक्की तुम्हाला त्याचाही फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.